नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं manisrecipe या कुकिंग चॅनलमध्ये. आजची रेसिपी तुम्ही लंच आणि डिनरसाठी झटपट मुलांना बनवून देऊ शकता. मुलांनापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल. तर पनीरची भुर्जी तुम्ही पाहिलीच असेल, पण एकदा ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि टेस्ट पण याची खूप छान लागते. अगदी आहे त्या घरच्या साहित्यामध्ये, मसाल्यांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तर आता पनीर इथे गरम पाण्यातून मी नेहमी काढून घेत असते आणि नेहमी मी सांगते गरम पाण्यातून पनीर काढून घ्यायचं. आता कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये बटर टाकले आहे आणि थोडं तेल टाकते कारण बटर जळू नये म्हणून. आणि हे चांगलं व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तर हे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला जिरे टाकायचे आहे. फक्त जिरेच टाकायचे, मोहरी टाकायची नाही आहे. जसं काही काही गोष्टींना मोहरी चांगली लागत नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकून घेते आहे. तुम्हाला क्रश करून मिरच्या टाकायच्या असतील तर तशा पण टाकू शकता. आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा इथे टाकून गुलाबी रंगाचा होस्तर थोडासा परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये क्रश केलेलं अद्रक लसूण टाकलेलं आहे, म्हणजे ठेचून घेतलेलं आहे अद्रक लसूण. आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून टमाटर पण टाकलेलं आहे. आणि आता याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये सुके मसाल्यांमध्ये हळद आणि तिखट टाकून देते आहे. जर धना जिरा पावडर टाकायची असेल तर ती ती पण तुम्ही टाकू शकता, छान लागतं धना जिरे जिरा पावडरने पण. पण माझ्याकडची धना पावडर संपलेली असल्यामुळे मी हे नाही टाकलं, तरी पण ही अशी पण छान लागते फक्त हळद तिखटानेच. तर आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आहे कारण टमाटे असे मऊ होतील मग छान. जर तुम्हाला पाणी नसेल टाकायचं तर मीठ तुम्ही टाकू शकता, मिठाने पण टमाटे असे परत परतून होतात व्यवस्थित. तर आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही मनीष रेसिपीला लवकर सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनला प्रेस करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. तर आता हे ट सगळं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता पनीर जे घेतलं होतं आपण गरम पाण्यातून काढून ते आता इथे असं कुस्करून तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही खिसून पण टाकू शकता, खिसून केलं तर खूप लगदा होतो त्याचा, भुर्जी टाईप ते वाटत नाही, त्यामुळे मी असं हातानेच थोडंसं कुस्करून याला टाकत असते. आणि बघू शकता आता तुमची पनीर भुर्जी बनवून तयार आहे. ही अशी पण तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला कोरडं असं सुक्कं सुक्कं खायचं नसेल तर एकदम थोडं पाणी मी यात टाकलेलं आहे, तरी पण ते पाणी आटून गेलेलं आहे. नंतर अशी ओलसर ओलसर थोडीशी ही भुर्जी बनते आणि छान लागते, मग कोरडी कोरडी लागत नाही चपातीसोबत खाण्यासाठी. आणि फायनली कोथिंबीर टाकून तुमची मस्त अशी पनीरची भुर्जी बनवून तयार आहे. एकदम छान लागते, झटपट बनते आणि काही नसेल घरामध्ये भाजी तेव्हा तुम्ही बनवू शकता आणि लंच डिनरला पण तुम्ही हे बनवू शकता. फायनली थोडंसं तुम्हाला जे सॅलड आवडत असेल त्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. तसेच शॉर्ट्समध्ये तुम्ही माझे व्हिडिओ बघत नसाल तर शॉर्ट्समध्ये पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, ते तुम्हाला आवडतील. इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर ऑफिशियल manisrecipe म्हणून इंस्टाग्रामवर तुम्ही फॉलो करू शकता. तर आता ही गरम गरम चपात्या मी बनवून ठेवल्या होत्या छान अशा मऊसूत, आणि त्यासोबत आता ही खाणार आहे. तर भेटूया पुढच्या एक व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.